नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कागदपत्रांची जमवाजमव करण्यासाठी महिलांची सेतू केंद्र तसेच शासकीय कार्यालयामध्ये गर्दी, अटी शर्तींमुळेच कार्यालयामध्ये गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित विधवा महिलांसाठी, त्यासाठी महाराष्ट्रातील रहिवासी असल्याच्या अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, रेशन कार्डमध्ये महिलेचे नाव अंतर्भूत असावे अशी अट असल्यामुळे सोमवारपासून शहादा येथील शासकीय कार्यालय व सेतू केंद्रात महिलांची आणि कुटुंबियांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. या योजनेत लवकर सहभागी होऊन आपणास लवकर मानधन मिळावे आणि यासाठी दिलेल्या 15 दिवसाचा अवधी म्हणजे 1 ते 15 जुलै 2024पर्यंत नावनोंदणी करायची असल्याने शहरामध्ये प्रचंड गर्दी दिसून येत आहे. यावेळी शासनाकडून कागदपत्र जमवण्यासाठी जास्तीत जास्त अवधी द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे. शहरांमध्ये तसेच गावांमध्ये देखील या योजनेविषयी उत्सुकता वाढलेली दिसून येत आहे व आपल्याला मानधन मिळावे यासाठी महिला यापुढे येत असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक सेतू कार्यालयामध्ये जबरदस्त अशी गर्दी आहे. तसेच फॉर्म भरून घेणाऱ्यांची देखील वेंडरांकडे जास्तीची गर्दी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ही वेळ 5 वाजेची असताना देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी सायबर कॅफेंवर तसेच इतर ठिकाणी ज्या ठिकाणी मान्यताप्राप्त सेतू केंद्र आहेत या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहण्यास मिळत आहे. चौका चौकांमध्ये आपल्याला या प्रकारची गर्दी पाहण्यास मिळत.